नमस्कार, Mahasagar News मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. विशेष म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी खळबळ उडवणारी बातमी म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघेही एकत्रित येणार म्हटल्यानंतर अक्षरशः महाराष्ट्रामध्ये एक वादळ निर्माण झालं. आज दिवसभराच्या बातम्यांमध्ये आपण पाहतोय की सगळीकडे एक वेगळ्या प्रकारची हवा सुरू असतानाही याच्यामध्ये आपण पाहतोय की काही भाजपाच्या लोकांचे कमेंट्स मी पाहिल्या, ठाकरे बंधू मिलनचे श्रेय देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचे, अशाही काही बातम्या येतात. आज आमच्या या कार्यक्रमामध्ये सुषमा अंधारेसह शिवसेनेचे अनेक नेते किंवा खासदार आमदार आपल्यासोबत जॉईन होणार होते, पण महत्वाचा मुद्दा आज चॅनलवरती सगळीकडे हे विषय सुरू असल्यामुळे काही अपॉइंटमेंट्स आपल्याला भेटल्या नाही, पण सुषमा अंधारे मध्येच आपल्यासोबत जॉईन होण्याची शक्यता आहे. असं असताना सगळ्यात महत्वाचा मुद्दा आज आपल्यासोबत खरं तर रायगड जिल्ह्याच्या अध्यक्षा ज्या आहेत मनसेच्या आदिती सोनार आपल्यासोबत आहेत, त्याच्याच बरोबर सुवर्णा वाळुंज जे आहेत शिवसेना उबाठा गटाचे रायगडचे जिल्हाध्यक्ष पण आपल्यासोबत आहेत. आपल्या दोघांचं आजच्या या कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत आहे. खरंच आज महत्वाचा मुद्दा मी आदिती सोनार मॅडम तुम्हाला विचारतोय. आज महाराष्ट्रामध्ये गेल्या बऱ्याच दिवसापासून जे सगळ्यांना वाटायचं शिवसैनिक जे आहेत किंवा मनसे सैनिक आहेत की हे दोन्ही बंधू एकत्र यायला पाहिजे, पण आज यांचं मनोमिलन होण्यामागचा सगळ्यात मोठा उद्देश म्हणजे असा आहे की हिंदी भाषा जी आहे ही कंपल्सरी करण्याचा जेव्हा प्रस्ताव महाराष्ट्रामध्ये आला, त्याच्यावरती कायदा निर्माण करण्याची जेव्हा भाषा आली तेव्हा आपापसातले वादविवाद सोडून यामध्ये दोन्ही भाऊ एकत्र येण्याचे संकेत दिले आणि त्यानंतर मात्र आज महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आहे. सोनार मॅडम, एक महत्वाचा मुद्दा आहे की याचं श्रेय देखील भाजपा उचलण्याचा प्रयत्न करते आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती हे पावलं उचलले जात असे आरोप होतात. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादामुळेच किंवा यांच्या प्रयत्नामुळेच, म्हणजे यांचं श्रेय आहे त्यामुळेच दोन्ही ठाकरे बंधूचं मिलन होतं, अशा कमेंट्स चक्क भाजपाच्या पेजवरती येतात. काय सांगाल तुम्ही?
सर्वात प्रथम मला हेच सांगायचंय की भाजपाच्या पेजवर काय येतंय आणि काय नाही येतंय ह्याच्यासाठी सगळी पेड पार्टनरशिप दिलेली असते, हे आपल्या प्रत्येक व्यक्तीला ज्ञात आहे. एक सर्वसामान्य माणूस म्हणून किंवा एक महाराष्ट्र सैनिक म्हणून आपण जर मागचा ग्राफ बघितला तर सर्वस्वी राजसाहेब किंवा उद्धव साहेब जो काही निर्णय घेतील ते दोन्ही पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला हा मान्य असेल आणि ते आनंदाने स्वीकारतील. पण मुळात जेव्हा बीजेपी कडनं अशा जे फालतू थापा मारल्या ज्या जात आहेत, जे आज इतके वर्ष ते करत आले, ते आता देखील तेच करतायत. आणि तुम्ही जर राजसाहेबांचा इंटरव्ह्यू बघितला असेल, त्यातले काही महत्वाचे मुद्दे मी परत एकदा इकडे रिपीट करू इच्छिते की त्यांचं स्पष्ट असं म्हणणं आहे, फक्त आणि फक्त महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी आमच्यात जे काही हेवेदावे असतील किंवा नसतीलही, कारण बघा एक घर म्हटल्यावरती भावंडांमध्ये वाद विवाद, शाब्दिक मतभेद हे असतातच.
आणि त्याचबरोबर त्यांचं असं म्हणणं आहे की फक्त उद्धव साहेब असं नाही, महाराष्ट्राच्या हिताचा जर प्रश्न आला तर जे जे लोक मराठी भाषेसाठी आज लढतायत, मराठी भाषा टिकून राहावी किंवा एक हिंदू टिकून राहावा यासाठी लढतायत, त्या प्रत्येक व्यक्तीने किंवा प्रत्येक राजकीय समूहाने एकत्र येऊन एक पक्ष स्थापन करा आणि मराठीसाठी उभे राहा. त्यामध्ये शिवसेना देखील म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट देखील प्रामुख्याने महत्वाचा ठरला आहे, हे आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे. त्यामुळे जर एक महाराष्ट्र सैनिक म्हणून माझं वैयक्तिक मत तुम्ही विचाराल तर जो काही राजसाहेब निर्णय घेतील, एकत्र काम करायचंय तरी सुद्धा आपण काम करायला तयार आहे, किंवा त्यांचा जो काही निर्णय असेल तो आम्हाला सगळ्यांना मान्य असेल. आवाज येत नाहीये सर तुमचा.
सर आवाज येत नाही तुमचा.
आवाज येत नव्हता.
हा, आज सुवर्णा मॅडम मी तुमच्याकडे येतोय. विशेष म्हणजे आजचा दिवस हा सगळ्यात महत्वाचा दिवस आहे की मनसे आणि ठाकरे हे दोन्ही सेना एकत्र येण्यासाठी जे आतुरतेची वाट पाहत होते आणि सगळेच पाहत होते, कार्यकर्त्यापासून सगळे पाहत होते, पण हा धक्का खरं तर शिंदे गट आणि भाजपा त्याचबरोबर इतर पक्षांनाही बसण्याची संकेत दिसत आहेत. दोन्ही भाऊ एकत्र येताना राजकारणामध्ये कुठेतरी खळबळ निर्माण झाली आहे. तुमचं मत काय आहे? तुम्ही एक रायगड जिल्ह्याच्या शिवसेना उबाठा गटाचे अध्यक्ष आहात. जर दोन्ही भाऊ एकत्र आले तर काय होतील आणि भाजपांचे जे आरोप प्रत्यारोप आहेत त्यांना तुम्ही कसं उत्तर द्याल?
खरं तर मी आदरणीय उद्धव साहेबांनी जे काही स्टेटमेंट आज दिलेलं आहे ते या ठिकाणी सांगू इच्छिते. आदरणीय उद्धव साहेब म्हणाले की मराठी माणसाच्या हितासाठी, महाराष्ट्र हितासाठी जर वैयक्तिक जे काही असेल ते मी सर्व सोडून देतो आणि त्या ठिकाणी मी एकत्र येण्यासाठी तयार आहे. आणि आदरणीय राजसाहेब आणि आदरणीय उद्धव साहेब जर महाराष्ट्र हितासाठी एकत्र येत असेल तर एक मराठी माणूस म्हणून या निर्णयाचा आम्ही जो काही निर्णय आदरणीय उद्धव साहेब घेतील, आदित्य राजसाहेब घेतील, आदित्य साहेब घेतील, त्याचा आम्ही खऱ्या अर्थाने आदरच करू. आणि महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण मराठी माणसांसाठी खूप चांगली गोष्ट आहे. कारण जे आज गलिच्छ राजकारण चाललेलं आहे हे जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये आदरणीय उद्धव साहेबांनी आणि राजसाहेबांनी एकत्र येण्याची गरज ही प्रत्येक मराठी माणसाला वाटते. आणि जर ते दोघे भाऊ एकत्र येत असून जर महाराष्ट्र हित साधलं जात असेल तर त्याचा खऱ्या अर्थाने आम्ही त्यांनी जर निर्णय घेतला तर त्याचा आदरच करू.
तुमच्या दोघांनाही मला एक एक प्रश्न आहे. खरं बघायला गेलं तर आज जे प्रतीक्षा होती बऱ्याच दिवसापासून, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंना देखील वाटलं होतं की दोन्ही बंधू एकत्र यायला पाहिजे. त्याच्यानंतर बराच काळ गेला आणि या कारणामध्ये एकच कारण आलं, ते म्हणजे हिंदी भाषा ही पहिलीच्या विद्यार्थ्यापासून कंपल्सरी करायला पाहिजे. या भाषेवरनं हे पाऊल उचललं गेलं. मला एक सांगा सोनल मॅडम, तुम्ही अक्षरशः मी पाहिलं तुमच्या काही बातम्या की तुम्ही मराठी जनतेवरती अत्याचार होताना, काही बिल्डिंगमध्ये अत्याचार होताना तुम्ही उभा राहिला, तुम्ही रान पेटवलं अक्षरशः. आणि आता त्याच्यानंतर आपण पाहतोय की तुमच्या ह्या प्रश्नानंतर बरेच काही दिवस झाले की मराठी लोकांवरती, बऱ्याचशा रहिवाशांवरती काही अत्याचार होत आहेत, बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या लोकांवरती अत्याचार होतात आणि हे सातत्यानं सुरू असताना आज मराठी भाषेच्या बद्दल हिंदी भाषा ही असं काहीतरी जेव्हा मुद्दा आला तेव्हा दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत. मला एक सांगा की ह्या गोष्टीमध्ये खरं तर आज महाराष्ट्राच्या मराठी जनतेला कळलं का की मराठी नेतृत्व हे आमच्यासाठी महत्वाचं आहे, याच्यापेक्षा इतर नेतृत्व आम्हाला महत्वाचं नाही? काय वाटतं तुम्हाला?
अगदी बरोबरच बोलताय. इतर नेतृत्व महाराष्ट्रामध्ये आम्हाला गरजेचंच नाहीये. ठाकरे हा एक ब्रँड आहे, एक मुळात लक्षात घ्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे हा एक पक्ष जरी असला तरी वैयक्तिक ठाकरे हे आडनाव जेव्हा राजसाहेब आणि उद्धव साहेब यांच्या मागे पुढे लावलं जातं, त्यावेळी मुळात प्रत्येक मराठी माणसाला त्यांच्या सोबत काम करायचा निश्चितच अभिमान वाटतो, त्याबद्दल काहीच शंका नाहीये. परंतु मागचा इतिहास जर आत्ता कोरून काढला किंवा मागे ज्या गोष्टी झाल्या त्याबद्दल पुन्हा आपण जर रिपीट करत राहिलो तर मी 100% तुम्हाला ही शाश्वती देते की बीजेपी सारख्या सत्ताधारी पक्ष किंवा त्यांच्याबरोबर असणारा कुठलाही पक्ष, त्यांच्यासोबत गेलेला पक्ष, युतीमधला, त्यांच्या युतीमधला पक्ष मराठी माणसाला संपवल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि राहिला प्रश्न हिंदी भाषिकांचा मुद्दा, मुळात तामिळनाडू, हैदराबाद, कर्नाटक ह्या राज्यांमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला एक मीडिएटर घ्यावा लागतो की आपली भाषा हिंदी किंवा इंग्रजीमध्ये आपण त्यांना जेव्हा सांभाळून समजावून सांगतो तेव्हा ते त्यांच्या भाषेत आपल्याला उत्तर देतात. मग इतर प्रांतांमध्ये किंवा इतर राज्यांमध्ये ते त्यांच्या त्यांच्या लोकल लँग्वेजचा अट्टहास करतात आणि हिंदी हे मात्र ते नक्की आणि निश्चित बोलतात, no Hindi, can't speak Hindi. म्हणजे तेवढं त्यांना इंग्रजी आणि हिंदी जरूर येतं. मग आपण महाराष्ट्रात राहणारे मराठी माणसं किंवा ज्यांच्या पिढ्यानपिढ्या महाराष्ट्रामध्ये मराठीसाठी झटण्यासाठी गेल्या त्यांनी मराठीचा अट्टहास का करू नये? आणि हे जे दोघं बंधू आहेत त्यांनी आत्ता एकत्र येणं त्याच्यासाठीच गरजेचं आहे, कारण हिंदी ही लादली जातीये. हिंदी आपल्यासाठी महत्वाची नाहीये जेवढी आपल्यासाठी मराठी ही महत्वाची आहे. आज कितीतरी हिंदी भाषिक लोक महाराष्ट्रामध्ये पोट भरायला येतात आणि ते आपल्याच नाकावर टिचून आपल्याच मराठी लोकांचा अपमान करतात किंवा त्यांना काम देत नाहीत. अशा कितीतरी कंपनीज आहेत, किती रोजगार आहेत जो उचलून महाराष्ट्राच्या बाहेर गेलाय. आता हा मुद्दा इथे मुळात येऊ शकत नाही, कारण मला तेवढ्या खोलात जाऊन बोलायचं नाही. नेते बोलणारे आहेत प्रत्येक पक्षाचे, उबाठाचे देखील आहेत, मनसेचे देखील आहेत, की कुणाच्या कारकिर्दीमध्ये राज्यातून बाहेर रोजगार गेले किंवा काय गेले काय नाही गेले, मागचं सोडून जर आपण पुढचं जोपर्यंत आत्मसात करणार नाही तोपर्यंत आपला मराठी माणूस महाराष्ट्रामध्ये ताठ मान करून चालू शकणार नाही.
मला तुम्हाला आहे की आज मनसेचे जे संदीप देशपांडे आहेत त्यांनी अतिशय महत्वाचं वक्तव्य केलंय की 2017 मध्ये युतीबाबत उद्धव ठाकरेंसोबत वाईट अनुभव आले, त्यामुळे परत ही युती होणार नाही किंवा दोन्ही भाऊ एकत्र येणार नाहीत.
आणि हेच जर
म्हणजे एका साईडला राज ठाकरे पूर्णपणे टाळी देत आहेत की आम्ही एकत्र येण्याचे संकेत देत आहेत, पण याच्या ठिकाणी संदीप देशपांडे
नाही साहेब, मी तुम्हाला इथे मध्ये टोकेन. नाही, मी तुम्हाला मध्ये इथे टोकेन.
बोला.
संदीप देशपांडे साहेब जे पक्षाचे नेते आहेत त्यांनी 2017 आणि 2014चा अनुभव जरी शेअर केलेला असला तरी सुद्धा त्यांनी हे देखील म्हटलं की आम्ही पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून सन्माननीय राजसाहेब जो काही निर्णय घेतील त्याच्यासोबत जायला तयार आहे.
बरोबर.
त्यांनी असं कुठेही म्हटलं नाही. आणि साहेब हे एक लक्षात घ्या, धोका हा प्रत्येकाला झाल्यावरती आपण जेव्हा आपल्याला ठेच लागते तेव्हा आपण पुढचं पाऊल टाकताना कधीही काळजीपूर्वकच टाकतो. त्यामुळे मी तुम्हाला ह्या आधी देखील म्हणाली, जे मागे झालं त्याबद्दल बोलायसाठी पक्षाचे नेते, वरिष्ठ पदाधिकारी खंबीर आहेत, ते त्या प्रश्नाचं उत्तर देतील. आज जर तुम्ही मला एक सर्वसामान्य महाराष्ट्रात
नाही, मला तुम्हाला हा प्रश्न परत एकदा विचारायचा आहे की जेव्हा एक नेतृत्व असतं, जे पक्षाचा मेन नेता असतो, ते जर टाळी द्यायला तयार असतील तर त्यांच्या पक्षातील इतर जे मंडळी आहे त्यांनी विरोधाभास दाखवला, याचा अर्थ हे विरोधकांसाठी प्लस पॉईंट ठरतोय, म्हणून तुम्हाला विचारतोय.
विरोधक आहेत ना साहेब, ते कायमस्वरूपी बोलणारच. चांगलं झाली तरी बोलणार, वाईट झालं तरी बोलणार. कारण आता सध्या सर्वात महाराष्ट्रामध्ये धोका जर कुठल्या पक्षाला असेल तर तो विरोधी पक्षाला आहे. कारण त्यांना हे माहितीये की जेव्हा दोन खरे ठाकरे एकत्र येतील, जो दोन खरे पक्षप्रमुख जेव्हा एकत्र येतील तेव्हा ह्यांचे धाबे दणाणतील आणि पळता भुई थोडी होईल. त्यामुळे ते दोघं एकत्र कसे येऊ नये म्हणून आमच्या पक्षातले जे नेते एक जरी शब्द वर खाली बोलले, आणि साहेब मनातली खदखद ही खदखद राहतेच मनात, ती आपण बोलून दाखवल्याशिवाय समोरच्या व्यक्तीला कळत नाही. त्यामुळे कदाचित उबाठामधले आत्ता पुढे येणारे नेते पुढे जेव्हा बैठक घेतील, बोलतील, त्यावेळी ते मागचा आपला जो इतिहास आहे त्याला अनुसरून पुढे तडा जाऊ नये किंवा कुठला प्रस्ताव ठेवला तर तिथे कुठे भांडणं होऊ नये याची काळजी नक्की घेतील. त्यामुळे कदाचित आमचे नेते तुम्हाला संदीप देशपांडे साहेब असं बोललेले तुमच्या लक्षात राहिलं असेल. आवाज येत नाही आपला.
हो ना मॅडम, महत्वाचा एक मुद्दा तुमच्याकडे मी येतोय की आज विशेष म्हणजे दिवसभरामध्ये सगळं तर महाराष्ट्र पूर्ण हलून गेलाय, कारण जे कधी घडलं नव्हतं ते पुन्हा एकदा घडतंय बऱ्याच वर्षानंतर. पण याच्यामध्ये बऱ्याचशा पोस्ट अशा येत आहेत, येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतात आणि मुंबईच्या महापालिकेचा मलिदा खाण्यासाठी या दोघांचं एकत्र येणं असा विरोधकांच्या काही कार्यकर्त्यांच्या फेसबुक किंवा सोशल मीडियावरून कमेंट्स येतात. तुम्ही काय याच्यामध्ये प्रतिक्रिया द्याल?
खरं तर सर मी या कमेंट्स मानतच नाहीत, कारण आदरणीय राजसाहेब आणि आदरणीय उद्धव साहेब हे जर एकत्र येत असतील तर दोन्ही माणसं महाराष्ट्राच्या हिताचं काम करणारी माणसं आहेत. कमेंट्स करणारी लोक ही आग भडकवणारीच असतात. त्या कमेंट्सला मी कधीच जुमानणार नाही आणि किंवा मानणार पण नाही. जे काही स्टेटमेंट आज आदरणीय उद्धव साहेबांचं आहे, आदरणीय राजसाहेबांचं आहे आणि दोघांनी जर महाराष्ट्र हितासाठी, महाराष्ट्रीय माणसाच्या हितासाठी आज मॅडम ज्या पद्धतीने बोलल्या, मी तेच सांगेल की महाराष्ट्रातला जो उद्योग व्यवसाय आहे, मराठी माणसाच्या हाताचा जो कामधंदा आहे तो आज बाहेरच्या ठिकाणी जाताना आपण पाहतोय आणि कुठेतरी हे थांबवायचं असेल तर आदरणीय राजसाहेब आणि आदरणीय उद्धव साहेब एकत्र येणं खूप गरजेचं आहे. आणि जर महाराष्ट्र हितासाठी जर ठाकरे ब्रँडच आहेत आणि ब्रँड जर एकत्र येत असतील तर महाराष्ट्र ब्रँड झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जर आदरणीय उद्धव साहेब या निर्णयाचं स्वागत करत असतील तर आम्ही देखील या निर्णयाचं स्वागत करू. आणि जी काही लोक कमेंट्स करतात ती मुळातच आग भडकवणारी असतात, त्याच्याकडे मी दुर्लक्ष करेन.
बरं, त्याचबरोबर सोनल मॅडम, महत्वाचा मुद्दा असा आहे की देवेंद्र फडणवीस यांनी देखील आनंद व्यक्त केला की दोन्ही भाऊ एकत्र येत असतील तर, पण या आनंदाच्या मागचं राजकारण काय असेल?
हे बघा, जर प्रत्येक गोष्टीला जर आणि तर अशी दोन उत्तर असतात. जर आपण हा विचार केला की दोघं भाऊ फक्त त्यांच्या स्वार्थासाठी एकत्र येत आहेत, जसे फडणवीस साहेब म्हणतात, आणि मुळात त्यांच्यावरती काही कमेंट करावं तितकी आमची पात्रता नाही. ते पक्षाचे बीजेपीचे असले तरी सुद्धा एका राजकीय पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत आणि ते महाराष्ट्रासाठी उत्तम त्यांच्या प्रकारे ते कामगिरी करतात. फक्त मी माझं एक वैयक्तिक मत तुम्हाला मांडते की फडणवीस साहेब जरी कितीही म्हणाले की किंवा कुठलीही व्यक्ती म्हणाली की आम्ही हितासाठी एकत्र येऊ, तर मला त्या सर्वांना हा एक प्रश्न विचारायचा आहे, मग इतके दिवस जे गौड बंगाल चाललं होतं ह्यामध्ये ह्यांचं काही हित नव्हतं का? आणि दुसरा प्रश्न, आम्ही दोन ठाकरे जे एकत्र यायचा आत्ता निर्णय घेतोय, हे फक्त आणि फक्त मराठी माणूस महाराष्ट्रामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये टिकून राहावा आणि त्या मराठी माणसाबरोबर महाराष्ट्राचं नाव टिकून राहावं, हाच फक्त दोन्ही ठाकरेंचा मूळ मुद्दा आहे आणि मूळ हेतू आहे. तुम्ही मुळात पुन्हा एकदा एक सेंटेन्स मी रिपीट करते. राजसाहेबांचं हे स्पष्ट म्हणणं आहे, त्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये त्यांनी हे स्पष्ट म्हटलं, महाराष्ट्र हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी किंवा त्याच्या पुढच्या भवितव्य चांगलं होण्यासाठी फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना किंवा उबाठा गट एकत्र येणं पेक्षा इतरही कोणी जरी असतील की जे मराठी लोकांसाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी आणि आपला महाराष्ट्र मराठी लोकांसाठी टिकवून ठेवण्यासाठी जर काही करत असतील प्रयत्न, तर उबाठा, मनसे किंवा अजून कोणी आहेत लोक, त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन एक पक्ष स्थापन करा आणि एकजुटीने लढा, जेणेकरून आपण सगळे या महाराष्ट्राला वाचवू शकू.
राईट.
आणि महाराष्ट्र वाचवायचं असेल तर आपल्या सगळ्या मराठी लोकांना आणि मराठी पक्षांना एकत्र येणं हा एक आणि एकमेव अंतिम पर्याय आपल्या सगळ्यांकडे उरतो.
अगदी याच्याबरोबर एक महत्वाचा मुद्दा आहे की आज तुमच्या दोघांनाही सोबत घेतल्यानंतर आम्ही पत्रकार म्हणून महाराष्ट्राची एक व्यथा सांगतोय की महाराष्ट्र कुठेतरी आता अनसिक्युअर फील करत होता, कारण बऱ्याचशा दंगली घडत होत्या, हिंदू मुस्लिम दंगली घडत होत्या.
हो.
ज्या वेळेस बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा याच हिंदू मुस्लिम दंगली या कुठेतरी शमल्या होत्या, कुठेतरी एक दबाव होता. पण आता याचं कुठेतरी राजकारण होतानाचं चित्र आपण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. उद्याचा महाराष्ट्र कसा असेल जेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील तेव्हा महाराष्ट्राची परिस्थिती कशी असेल? कारण सध्या तरी सत्ताधारी हे महाराष्ट्रात आणि केंद्र शासनात दोन्ही भाजपाची सत्ता आहे, पण महाराष्ट्र कसा असेल, काय वाटतं सोनाली मॅडम आणि तुमच्या दोघांना या प्रश्न?
खरं तर सर मी
महाराष्ट्र बोला सुवर्णाताई, तुम्ही बोला.
बोला. खरं तर सर मी कोविडच्या काळातली या ठिकाणी आठवण करून देईल. ज्यावेळी आदरणीय उद्धव साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळी महाराष्ट्रामध्ये शांतता कशी नांदेल हे पहिलं पाहिलं. आणि जो काही कोविडच्या काळामध्ये उद्धव साहेबांनी महाराष्ट्र सांभाळलेला आहे, अगदी पोटच्या मुलासारखा त्यांनी महाराष्ट्र सांभाळला. ज्या ज्या वेळी देशाच्या सर्व मुख्यमंत्र्यांची जी यादी काढण्यात आलेली आहे, पाचही वेळा सतत उद्धव साहेब हे प्रथम क्रमांकावरती होते. आणि मग महाराष्ट्रामध्ये अगदी शांतताप्रिय आणि शांत व्यक्तिमत्व आहे. आणि आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय राजसाहेब एकत्र आले तर खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की ज्या दंगली आहे त्या थांबल्याशिवाय राहणार नाही.
अगदी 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 महत्वाचा मुद्दा. एक मिनिट. हा, सोनाली मॅडम, तुम्हाला देखील हाच प्रश्न विचारतो की आताचा जो महाराष्ट्र जो आहे, जो प्रतीक्षित होता की ठाकरे बंधूंनी एकत्र यायला पाहिजे, विधानसभाच्या निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर विशेष लोकसभाच्या निवडणुका झाल्या आणि या दोन्ही निवडणुकीमध्ये सगळ्यांची अपेक्षा एक होती की ठाकरे घराणे एकत्र येतील का. आता विशेष म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या मामाने देखील आनंद व्यक्त केलेला आहे. त्यांनी देखील सांगितले की दोन्ही भाऊ एकत्र येतात, आम्हाला आनंद वाटतो. आज सगळ्यांमध्ये आनंद आहे, पण उद्याचा महाराष्ट्र कसा असेल तुम्हाला काय वाटतं मनसे?
महाराष्ट्र एक उद्याचा जर आज ठाकरे बंधू, आणि मुळात बंधू हा जेव्हा शब्द येतो तेव्हा हे एक लक्षात घ्या, त्यांचे राजकीय मतभेद आहेत, परंतु बंधू म्हणून शेवटी ते एक रक्त आहे. आणि आजपर्यंतचा इतिहास आहे की रक्ताला रक्तच खेचतं. त्यामुळे ठाकरे दोघंही एकत्र आले तर निश्चित आपल्या महाराष्ट्राला किंवा आपल्या मराठी माणसाला नवीन चेहरा किंवा नवीन पहाड आपली झाल्याशिवाय आपल्याला कुणीच थांबू शकत नाही. आणि राहिला प्रश्न प्रत्येक कामाचा, जर तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राजसाहेब ठाकरे यांचा ग्राफ बघितला तर मराठी माणसं अगदी मराठीला अभिजात दर्जा मिळवून देण्यासाठी आम्ही केलेले प्रयत्न, बँकांमध्ये मराठी पाहिजे किंवा छोट्या छोट्या गोष्टीच्या ठिकाणी मराठी बोलायलाच पाहिजे ही अट, किंवा मराठी पाट्या, ही जी सगळ्या गोष्टी आहेत हे राजसाहेबांनी केलेलं आहे. आता जसं सुवर्णा मॅडम म्हणाल्या की उद्धव साहेब हे शांतताप्रिय गोष्टीतून चालतात. तर मला इकडे एक छोटीशी तुम्हाला गोष्ट सांगावीशी वाटते की जर उद्धव साहेब शांतता प्रियतेने चालतात तर राजसाहेब त्यांच्या विरुद्ध भास आहेत की आज ठाकरे ही एकच नाव आहे की ज्याच्या नावामध्ये ही ताकद आहे की उभा महाराष्ट्र ते एका हाकेवरती बंद करू शकतात. म्हणजे जर उद्धव साहेब शांततेने चालत असतील तर जसं आपल्याला बॅटरीला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ह्या दोन गोष्टी असतात, पॉझिटिव्ह निगेटिव्ह अट्रॅक्ट होतात आणि आपल्या एखादी गोष्ट व्यवस्थितरित्या चालते. तसंच शांतताप्रिय आणि अग्रेसिव्ह व्यक्ती एकत्र झाले, दोन भाऊ एकत्र झाले तर तुम्ही विचार करू शकणार नाही एवढा सुसंस्कृत, सुशिक्षित आपला एकही व्यक्ती बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार राहणार नाही. सगळे व्यवस्थित सुरळीत चालेल ह्याची शाश्वती आमच्यासारख्या महाराष्ट्र सैनिकांना किंवा उबाठाच्या शिवसैनिकांना नक्कीच मनातून वाटत असेल किंवा एक साध्या मतदाराला सुद्धा ही यत्किंचितही शंका नसेल की आपला महाराष्ट्र एक नंबरवरती राहणार म्हणजे राहणारच.
तुम्हाला जाता जाता दोघांना एकच एक प्रश्न विचारायचा आहे की खरं तर कधी चांगल्या गोष्टी घडत असताना जसं दुधामध्ये विरजण पडतं तसं होऊ शकतं. राजकारण याच्यामध्ये म्हणजे आता फक्त संकेत आहेत, डिक्लेअर झालं नाहीये, पण यामध्ये कुठे काय घातक परिणाम होऊ शकतात किंवा याच्यामध्ये राजकारण कसं घुसवलं जाऊ शकतं, कारण आतापर्यंत आपण पाहिलं की पक्ष फोडताना आपण पाहिले सगळ्या गोष्टी, पण आज संकेत दिल्यानंतर जर याच्यामध्ये राजकारण आलं किंवा एखादी गोष्ट बिनसली तर या दुधाचं दही होऊ शकतं, असं विरजण होऊ शकतं. जाता जाता दोघांनी एका एका वाक्यामध्ये उत्तर द्या की असं होऊ शकतं का?
होण्यासाठी काही होऊ शकतं. जर आपण पॉझिटिव्हली घेतलं तर हे होणारच नाही. आणि दूध कधीही फाटू शकतं आणि त्याचं ते नासतं ह्यामध्ये सुद्धा काही शंका नसते. आणि शेवटी ठाकरे आहेत. जर राजसाहेबांचे तुमचे सगळे इंटरव्ह्यू तुम्ही बघत असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल की ठाकरे चेहरे वाचतात, त्या प्रकारे ते दूरदृष्टी सुद्धा आहेत. त्यामुळे आत्ता मला असं वाटतंय दोन्ही ठाकरे हा नक्कीच विचार करत असतील की पुढे हिताचं काय होईल आणि अहित काय होईल. शेवटी राजसाहेब जो काही निर्णय घेतील तो एक महाराष्ट्र सैनिक म्हणून, एक पदाधिकारी म्हणून आम्हाला सगळ्यांना मान्य असेल. मग तो युतीचा असू दे किंवा नसावा.
सोना मॅडम तुमच्याकडे येतो. सोना मॅडम, महत्वाचा मुद्दा की यापूर्वी देखील असे युती होण्याचे चान्सेस बऱ्याच वेळा आले होते, पण एका साईडनं होकार यायचा तर दुसऱ्या साईडनं नकार यायचा. म्हणजे जेव्हा उद्धव ठाकरे कधी रेडी असायचे तर कधी राज ठाकरे रेडी नसायचे, पण आज दोघांनी टाळी दिली एकमेकांना. काय वाटतं की याच्यामध्ये विरजण पडेल का? काय सांगा?
खरं तर सर, दुधामध्ये विरजण पडलं तर त्याचं दही होतं आणि दही हे उपयोगी आहे. त्याच्यात सुद्धा खूप चांगले फायदे आहेत दुधापेक्षा. त्याच्या व्यतिरिक्त सांगते की दही नासल्यानंतर त्याच्या पनीर सुद्धा तयार होऊ शकतं. तसंच आहे आदरणीय उद्धव साहेब आणि राज साहेब यांच्यामध्ये विरजण टाकण्याचा जरी कुणी प्रयत्न केला तर ते दोघं इतके सक्षम आहेत निर्णय घ्यायला. तो निर्णय जे दोघे घेतील त्याचा आम्ही खऱ्या अर्थाने स्वीकार करू आणि मराठी माणूस आम्ही त्यांच्या निर्णयाचा खरंच आदर करू.
आज विशेष म्हणजे सुवर्णा मॅडम यांनी अतिशय सुंदर एक गोष्ट सांगितली, ते म्हणजे दुधाचं दही झालं तरी चांगलं होतं, दह्याचं पनीर झालं तरी चांगलं होतं. या सगळ्या गोष्टी असताना महत्वाची गोष्ट की आताचे दिलेले संकेत हे महाराष्ट्रासाठी खरं तर खूप पॉझिटिव्ह एनर्जी देणारे आहेत. राजकारण हे कधी काही होऊ शकतं, राजकारण आणि खेळामध्ये काही होऊ शकतं. याचप्रमाणे आज पहिल्यांदा बऱ्याच बहुप्रतीक्षित बाळासाहेब ठाकरे असतानापासून आतापर्यंत बरेच प्रश्न उपस्थित होते की या दोघांनी एकत्र यावं, पण आज बाळासाहेब ठाकरे यांना देखील खरं तर आनंद होईल, त्यांच्या स्मृतीला आनंद होईल की दोन्ही भाऊ एकत्र येतात आणि महाराष्ट्रातील जनतेला देखील या गोष्टीचा आनंद होईल. पण खरं तर राजकारण हे कशामुळे रंगतंय, आज राजकारणामध्ये बऱ्याचशा गोष्टी होतात. महाराष्ट्राची मराठी जनता ही कुठेतरी नाराज होती आणि महाराष्ट्राच्या मराठी जनतेला दोन्ही भाऊ एकत्र येताना आनंद होतोय. आज आपल्या कार्यक्रमाच्या चर्चेमध्ये खास उद्धव ठाकरे गटाचे खासदार जे आहेत आष्टीकर साहेब ते सहभागी होणार होते. त्याचबरोबर आज विशेष म्हणजे अंधारे मॅडम देखील सहभागी होणार होत्या, पण आज दिवसभर सगळं तर वातावरण ढवळून निघालं आहे, त्यामुळे आपल्या दोघांची भेट या ठिकाणी होता आली नाही. पण खरंच महाराष्ट्राला चांगले दिवस येतील का हे पाहणं आता गरजेचं आहे. आपण दोघेही या कार्यक्रमात सहभागी झाले त्याबद्दल आपल्या दोघांचाही मनापासून आभार आणि धन्यवाद. Thank you.